हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात प्रथम सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हटलं की आज उपास आहे आणि आमच्या दोघांचाही उपास असतो. त्यामुळं म्हटलं आता सकाळचे वाजले होते पाच वाजले होते आणि पाच, कारण सकाळी लवकर उठायचं कारण म्हणजे यांना डबा द्यायला लागतो. सव्वा सहा वाजता ते डबा घेऊन जातात आणि नंतर मुलांचं आवरून त्यांनाही स्कूलला घेऊन जायचं होतं. म्हणून रोजचं माझं टायमिंग आहे साडेचार वाजता उठायचं. साडेचार वाजता उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतरच मी स्वयंपाकाला लागले होते. तर इथं मुलांसाठी टिफिन तयार करत होते. आता तर दोघांनाही भाजी नको होती खायला, कारण छो वेदांत हा खिचडी खातो, त्याला खिचडी खूप आवडते, खिचडी आणि दही खूप आवडते. पण आमच्या सोहमला खिचडी हा प्रकार बिलकुल आवडत नाही. हा तो साबुदाण्याचे वडे मात्र खातो, पण खिचडी त्याला बिलकुलही आवडत नाही. म्हणून त्याच्यासाठी म्हटलं तर आता त्याला एकट्यासाठी भाजी करण्यापेक्षा मस्त छानपैकी अशी साखरपोळी करूयात. तर सर्वप्रथम आधी दुपारच्यासाठी एक दोन ते तीन चपात्या करून घेतल्या त्याच्या एकट्याला. आता त्यांच्या दुपारच्या जेवणासाठी चपाती झाली होती. आता म्हटलं त्याच्यासाठी साखरपोळी करायची, तर ती कशी करायची? तर सर्वात प्रथम इथे दोन मी पोळ्या ह्या चपाती ह्या लाटून घेतलेल्या आहेत हे पहा. आणि त्याच्या एका चपातीवरती मी साखर अशी पेरायची आहे, छानपैकी अशी पसरून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती दुसरी चपाती आपल्याला लावून घ्यायची अशी. हे पहा, खूप छान होती चपाती, तुम्ही नक्की खा, मुलंही खूप आवडीने खातात. पण ही चपाती मात्र करायची जर म्हणलं ना, साखर चपाती करायची होती तुपामध्ये भाजायची. तुपा तुपामध्ये भाजल्याने ना खूप छान आणि खूप टेस्ट लागते, कडक कडक लागते अशी. हे पहा. आणि बरेच जण म्हणतात की साखरपोळी दुपारपर्यंत त्याचं साखरेचं पाणी होतं, तसं काही नाही आहे. तर तुम्ही जर अशी व्यवस्थित जर केली ना, ती छानपैकी अशी कडक आणि छान लागते. तर त्याचा रोल करून दिला ना तर मुलं आवडीने खातात. तर मला आमचा कधी जर उपवास असेल, दोघांचा असेल, वेदांत खिचडी खातोच, पण सोहमसाठी मी ही तो साखरपोळी ही छान करत असते, त्याला आवडतेही, आवडीने खातो तो. हे पहा, छानपैकी असं तूप लावून ही खप खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा चपाती छानपैकी अशी खरपूस भाजून झालेली आहे. आता चपाती वगैरे झाल्यानंतर सर्वात प्रथम किचन साफ करून घेतलेलं आहे, कारण मला करायची होती खिचडी. कारण खिचडी म्हटलं की सगळं किचन ओटा साफसफाई केलेला छान वाटतो, कारण कसं आहे आपण पीठ वगैरे सांडलेलं असतं, त्यामुळे सर्वात प्रथम किचन ओटा हा सगळ्यात छानपैकी असा सा साफ करून पुसून घेतलेला आहे. आणि ही पाक किती सुंदर झालेली आहे ही साखरपोळी, खूप छान आणि खूप टेस्ट लागते, मुलं आवडीने खातात ते. तसंच एका बाजूला मी आता इथे बटाटे सोलायला घेतलेत, कारण खिचडीमध्ये बटाटा हा खाल्लाच पाहिजे आणि तसाही मी बटाटा कधी खात नाही, बटाटा मला आवडत नाही, पण मी खिचडीमध्ये बटाटा हा टाकत असते. नुसती साबुदाण्याची खिचडी खाण्यापेक्षा बटाटा टाकून केलेली कधीही चांगली. तर छानपैकी असे बटाटे इथे घेतलेले आहेत सोलून, एका कढईमध्ये शेंगदाणेही भाजून घेतलेले आहे. आता नेमका दाण्याचा कूट हा संपलेला होता म्हणून मला सकाळी सकाळी मिक्सर लावायची वेळ आली. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं तूप टाकून मी बटाटा हा परतून घेते पहा. आणि खिचडीला मिरची शक मी वाटून नाही टाकली, कारण वेदांतला खायची होती म्हणून मी मिरची तर छोटी छोटे काप करूनच कापून घेतलेली आहे बारीक अशी. आता बटाटा आणि मिरची थोडीशी वाफवून घ्यायची, त्यासाठी थोडंसं झाकण ठेवून मी ते छानपैकी त्याची अशी वाफ घेतली, कारण जेणेकरून बटाटा हा पटकन शिजला जातो. छोटे छोटे काप केले ना बटाट्याचे तो पटकन शिजून जातो. तसं एका बाजूला आता दाण्याचा कूट करून घेतला होता आणि साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता. रात्रीचा साबुदाणा भिजत घातला तर त्याची खिचडी सकाळी खूप छान अशी खूप छान साबुदाणा फुलतो. तर त्या साब साबुदाण्यामध्ये दाण्याचा कूट हा मिक्स करून छानपैकी असं खिचडी परतून घेतली आहे. पाहिजे आपला बटाटा आणि मिरची परतून झालेली आहे. आता यातच साबुदाणा आणि शेंगदाणे टाकून मी छानपैकी ही खिचडी अशी परतून घेतलेली आहे पहा. आता एका साईडला खिचडी टाकली होती आणि एका साईडला चहा ठेवला होता. म्हटलं दोन्ही साईडला दोन्ही ठेवलं की पटकन होऊन जाईल, पण प्रॉब्लेम असा झाला नेमका गॅस संपला आणि असा घाईच्या कामामध्ये गॅस संपला ना खूप राग येतो, खूप प्रचंड प्रमाणात राग येतो. सकाळी सकाळी बघा इथे गॅस संपला होता माझा आणि तो गॅस मी वरती जिन्यामध्ये शोधते, आता तिथनं तो आणायचा, लावायचा, काढायचा आणि त्यांना लेट झालं होतं. सकाळचे वाजले होते सहा वाजून दहा मिनटं झाले होते आणि त्यांना सव्वा सहाला जायचं असतं. तर पटकन असं त्यांनी सिलेंडर आणला आणि मीही हे व्यवस्थित हे करून घेतलं, ते सिलेंडर चेंज केला. ते बघा सिलेंडर चेंज वगैरे करून झाल्यानंतर छानपैकी, आणि सकाळी मी ब्लॅक टीच पितो. सकाळी नाही, आम्ही एनी टाईम सकाळी म्हणा दुपारी म्हणा ब्लॅक टीच पितो. आम्ही दुधाचा चहा पित नाही, दुधाचा चहा पिल्यानंतर ॲसिडिटी होती म्हणून दुधाचा चहा पित नाही, आम्ही ब्लॅक टीच पितो दोन्ही टाईम, सकाळी आणि संध्याकाळी. तर आता सगळं किचनमधलं काम आवरलं होतं, छानपैकी तर देवपूजा झाली होती, मुलांचंही आवरलं होतं आणि त्यांना घेऊन मग मी आता स्कूलमध्ये आले, कारण त्यांचं स्कूल आहे सेवन फोर्टी फायचं त्यांचं स्कूल टायमिंग आहे. मग त्यांना स्कूलमध्ये सोडायला आले होते पा, कारण त्यांना मी व्हॅन वगैरे लावली नाही आहे, त्यांना मीच सोडायला जाते आणि घ्यायलाही परत मीच जात असते.
तर सकाळी सगळं सकाळची हे खूप धावपळीचं वेळ असतो माझ्यासाठी, म्हणून मी खूप साडेचारला ते उठा उठलं तरच ते पुढचं नियोजन सगळं व्यवस्थित होतं, नाहीतर खूप गडबड आणि खूप घाईघाई होते. आणि गाडी चालवायची म्हटलं की थोडंसं निवांतही लागतंच. गाडी चालवताना टेन्शन नको, कारण उशीर झाला, गाडी जोरात चालवली, कुठं काय धक्का वगैरे लागला तर तो प्रॉब्लेम नको, म्हणून मी सकाळचं थोडंसं लवकर उठून सगळं आवरत असते. आता मुलांना सोडून आल्यानंतर थोडासा वेळ होता माझ्याकडे, पण म्हणून म्हटलं आता उन्हाळी काम तर करायचंच आहे. उन्हाळी काम हे भरपूर केलेलं आहे, पण थोडंसं राहिलं होतं, म्हणून म्हटलं साबुदाण्याच्या पापड्या करायच्या. तर हा साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि मीठ टाकलं होतं आणि ते छानपैकी आपल्याला एक दोन ते तीन पट तीन पट पाणी टाकून ते छानपैकी असं शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत पारदर्शकता येत नाही तोपर्यंत तो आपला साबुदाणा छानपैकी असा शिजवून घ्यायचा आहे. कारण ह्या असं काम करायचं म्हटलं की मुलांचा गोंधळ नको, कारण आमचा वेदांत हा खूप मध्ये मध्ये करत असतो, त्याला सगळ्या गोष्टी करायच्या असतात ते. मग म्हणजे त्या दोघांना स्कूलला सोडून आल्यानंतर, कारण बाकीचं काम तर माझं सकाळी सकाळी आवरले आवरलेलंच असतं आहे. सातच्या अगोदर माझा सगळा स्वयंपाक वगैरे देवपूजा झालेली असते आणि नंतर म्हणजे काय बाकीचे काम राहिले ते मी निवांत करते, तसं काय एवढं टेन्शन घेत नाही आहे. मग म्हटलं साबुदाण्याच्या पापड्या केल्या तर हे बघा इथं छान एक नंबर साबुदाणा. आता तुम्ही म्हणाल ही सावलीमध्ये का वाळत घालतात, तर ही सावली नाही आहे, जसं आमच्या घराशेजारी नारळाचं झाड आहे, त्या झाडाखाली बसूनच मी ह्या पापड्या केल्या होत्या. आणि पापड्या केल्यानंतर ते छानपैकी अशा कडक उन्हात वाळायला टाकलेल्या आहे. आता मुलांना दुपारी घेऊन आल्यानंतर मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता. संध्याकाळच्या स्वयंपाकाला काय करायचं तर ठरलं होतं पालक पनीर करायचं आणि डाळ भात, कारण उपवास होता. आणि प्रत्येक चतुर्थीला मी मोदक हे करतच असते. उकडीचे मोदक करत नाही, कारण उकडीचे मोदक आमचा सोहम खात नाही आणि वेदांतही जास्त आवडत नाही, म्हणून आम्ही तळणीचे मोदक करत असते आणि दर चतुर्थीला करते, असं कधीच होत नाही. हां, जर आता लेडीचे प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे, जर कधी अडचण आली तर मी मोदक करत नाही आहे, पण एनी टाईम मी कधीही चतुर्थीला मोदक केल्याशिवाय राहत नाही. तर आणि तेही तळणीचेच करत असते. म्हणून हे बाय एक इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं हे किसून घेतलेलं आहे आणि त्यात थोडीशी साखर टाकून ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता इथे दोन कणिक मळलेले आहेत, तर एक कणिक मोदकसाठी मळलेला आहे आणि एक कणिक चपातीसाठी मळलेला आहे. हे पहा छानपैकी अशा तिथे एक मोठी चपाती लाटून घेते आणि ग्लासाच्या साह्यानं मी ते मोदकसाठी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते. हे पहा इथे, कारण एक एक लाटी लाटायची, मग तो मोद मोदक करायचा, मग त्यासाठी खूप वेळ जातो. मग हे फास्ट आणि वेळ पण वाचतो आणि पटकन पण होतं, म्हणून एक मोठी चपाती लाटते आणि त्या ग्लासाचं आहे आणि ग्लासाचं मेजरमेंट ठीक आहे आपलं, मग त्यानुसार हे मोदक मी करत असते. हे पहा आता छानपैकी त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. आणि आमचं काय असं नसतं की उपवास म्हटल्यानंतर गोड केलंच पाहिजे असं काही नाही, आम्हाला नुसते मोदक असले तरी चालतात आणि दर चतुर्थीला मी मोदकच करत असते. तर आता इथे छानपैकी असे आपले मोदक भरून झालेले आहेत, हे पहा.
आता इथे पहा, इथे माझे मोदक सर्व करून झालेले आहेत आणि छानपैकी आता ते तळून घेते हे पहा. आणि ही जी छोटी कढई ते तळणीसाठीच आहे, याच्यात मी तळणीचंच काम करत असते. हां, तर खूप जास्त तळणीचं काम करायचं असेल तर मोठी कढई वापरते, पण असं मोदक वगैरे छोटंसं थोडंच तळणीचं काम असेल तर मी छोटी कढई वापरते. हे पहा, छानपैकी असे मोदक खूप असा गोल्डन रंगावरती मोदक तळून घेतलेले आहेत आणि मुलांना हे मोदक खूप आवडतात म्हणून मी दर चतुर्थीला करतच असते. उकडीचे मोदक फक्त मी आपण जेव्हा गणपती बसतात तेव्हाच करत असते, नाही तर अदरवाईज मी उकडीचेच म सॉरी तळणीचेच मोदक करत असते. इथे पहा मोदक वगैरे झालेले आहे, इथे संध्याकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आरती फक्त आमच्याकडे वेदांतच करत असतो. हे बघा, देवाला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे आणि आरती आमच्या वेदांतला आरती करायला खूप आवडतं. आरती तो एकटाच करतो आणि छान करतो, त्याला सांगायची गरज पडत नाही. छानपैकी अशी आरती करतो तो, तोच आरती करतो, तोच प्रसाद ठेवतो आणि विशेष म्हणजे तो नाचून नाचून आरती करतो. त्याला आरती करायला खूप आवडते. हे बघा, डान्स करून त्याच्या आरतीचं काम चाललेलं असतं.
तर आता इथे आरती वगैरे झालेली आहे आणि जेवणासाठी छानपैकी पालक पनीर, डाळ भात, चपाती केलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.